नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की अर्णव ईश्वरीसाठी चहा बनवायला जातो. ईश्वरी इथे अर्णवचा विचार करते. काल राकेशपासून अर्णवने आपल्याला वाचवलं होतं, तेव्हा त्याने ठणकावून सांगितलं होतं, माझी बायको आहे, तिच्यावरती नजर वर करून जरी बघितलंस ना तर तुला गळा इथेच दाबून टाकीन. ईश्वरी मनात म्हणते, अर्णव सर, तुम्ही मला वाचवून आधीच खूप मोठी मेहरबानी माझ्यावरती केली, आता उपकारांचं अजून नवीन मोजं मी तुमच्यावरती कसं काय टाकू? तुमचं कर्तव्य म्हणून तुम्ही एका मुलीशी लग्न केलं, अशा मुलीशी लग्न केलं जिच्यावरती तुमचं प्रेमसुद्धा नाही आहे. ईश्वरी अर्णवचा खूप विचार करते. तर इकडे अंजली राकेशकडे येते. ती राकेशला पाकिट दाखवते आणि म्हणते, अहो एक टेम्पोवाला आत्ता तुमचं पाकिट देऊन गेला आणि काल तर तुम्ही क्लायंटला भेटायला गेला होतात ना, मग हे टेम्पोचं प्रकरण काय आहे? तुमचं पाकिट टेम्पोमध्ये कसं काय आलं? राकेश म्हणतो, अगं काल मी चालत गेलो होतो आणि चालत येत होतो तेव्हा मला रस्त्यात एक टेम्पो दिसला, मी त्याच्याकडून मदत घेतली आणि माझं पाकिट कधी पडलं मला काही माहितीच नाही. अंजली पाकिट उघडून बघते, त्यात राकेशचं I card असतं. अंजली विचारते, हे राकेश नायक काय प्रकरण आहे? राकेश घाबरतो, आता काय उत्तर द्यावं या विचारामध्ये असतो. तर इकडे अर्णव ईश्वरी दोघंही चहा घेत असतात. ईश्वरी म्हणते, सर तुमच्याशी बोलून जरा मला बरं वाटतंय. अर्णव म्हणतो, नाही टेन्शन आहेच, जोपर्यंत ताई आणि आजी घरी येत नाही ना तोपर्यंत जीवाला घोर लागतोय, त्याने काही करायला नको. ईश्वरी म्हणते, नाही तो काहीच करणार नाही, अंजली ताईंना तो काहीच करू शकणार नाही. अंजली ताई त्या सैतानाची ढाल आहेत, त्या राकेश आणि तुमच्यामध्ये फक्त अंजली ताई आहेत, त्या जर मध्ये नसल्या असत्या ना, अर्णव म्हणतो, मग तर त्याला मी मारून टाकलं असतं आणि ही गोष्ट त्याला सुद्धा माहिती आहे. दोघं बोलत असतात आणि तेवढ्यात तिथे वल्लरी, अविनाश आणि आकाश येतात. अंजली अर्णव वल्लरीच्या आजींची विचारपूस करतात. वल्लरी म्हणते, जावई बापूंमुळे खूप मोठी मदत झाली. जावई बापू सारखे फोन करत होते, त्यांनी डॉक्टरांना प्रेशराईज केलं, त्यामुळे मावशी लवकर बरी झाली, डॉक्टरांनी एकदम चांगली ट्रीटमेंट दिली त्यांना. अविनाश म्हणतो, वल्लरी राकेशने फोन केला नसताना तरी पण हे होणार होतं, मोठं हॉस्पिटल आहे ते, रेप्युटेड हॉस्पिटल आहे, त्यांना त्यांचं काम बरोबर जमतं. वल्लरी म्हणते, तुम्ही तर काही बोलूच नका, तुम्ही फक्त ICUच्या बाहेर बसून होतात, जावई बापूंनी पटापट फोन केले ना म्हणून सगळं झालं, म्हणून माझी मावशी एकदम ठणठणीत बरी झाली. अविनाश म्हणतो, मग आता तू म्हणत असशील ना तर आपण जाहीर सत्काराचा कार्यक्रम ठेवू जावई बापूंसाठी, चालेल? दोघं मोठमोठ्याने भांडत असतात. आकाश या दोघांना थांबवतो. वल्लरी फ्रेश व्हायला आतमध्ये निघून जाते. तर इकडे अंजली राकेशला विचारते, अहो सांगा ना हे सगळं काय आहे? फोटो तुमचा आणि नाव वेगळंच कोणाचं तरी आहे, हे सगळं काय लावलं आहे? राकेश म्हणतो, अगं ते सगळं फेक आहे, फेक ID card आहे ते. अगं अंजली, माझ्याकडे एक केस आली होती मागे, फेक ID card बनवून लोकांना लुटणारी टोळी होती ती. मग मी विचार केला त्यांना कसं पकडावं ना हा विचार आला आणि तेव्हा मी माझं एक फेक ID card तयार केलं. अंजली, अगं या एका ID कार्डमुळे 12 लोकांची टीम पकडली गेली. अंजली I कार्डकडे बघून विचार करत असते. तर इकडे ईश्वरी अर्णव आपल्या रूममध्ये आलेले असतात. ईश्वरी म्हणते, तो राकेश फसवा माणूस आहे, एक नंबरचा फरेबी आहे तो, खोटे मुखवटे घालून फिरतो, चांगुलपणाच्या जाळ्यात त्याने सगळ्यांना अडकवून ठेवले. अर्णव म्हणतो, मी सिंदूर अजिबात काळजी करू नको, त्याचं सत्य सगळ्यांसमोर लवकरच येईल. ईश्वरी अर्णव राकेशला कसं एक्सपोज करायचं याचा विचार करतात. तर इकडे राकेश अंजलीला म्हणतो, अंजली एका गोष्टीचं मला फार वाईट वाटलं. अंजली विचारते, काय झाले, कसलं वाईट वाटले तुम्हाला? राकेश म्हणतो, अगं काही सेकंदासाठी का होईना पण तू माझ्यावरती डाऊट घेतलायस आणि याच गोष्टीचा मला खूप म्हणजे खूप त्रास होतोय. अंजली म्हणते, अहो तसं काही नाही आहे. राकेश म्हणतो, अंजली मी काहीही सहन करू शकतो, पण ज्या दिवशी तुझ्या डोळ्यामध्ये माझ्यासाठी संशय येईल ना आणि ज्या दिवशी तुझ्या डोळ्यात हा विश्वास नसेल ना, त्यावेळेस मला असं वाटेल की मी का जगतोय. अंजली म्हणते, अहो असं नका बोलू तुम्ही, तुमच्यावर डाऊट घेण्यासारखं आहे तरी काय हो? राकेश म्हणतो, पण तरीही समज उद्या तुला असं समजलं की मी काल रात्री क्लायंटकडे गेलोच नव्हतो किंवा आज सकाळी काकड आरतीला मी गेलोच नव्हतो, मी रात्री भलतीकडेच गेलो होतो कुठेतरी, तेव्हा तू मला जाब विचारशीलच ना? अंजली म्हणते, नाही हो, तुम्ही माझं सर्वस्व आहात आणि माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तुमच्यावरती अविश्वास दाखवणं म्हणजे देवावरती अविश्वास दाखवण्यासारखं आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही असा विचार नका करू. अंजली राकेशला मिठी मारते. राकेश मनात म्हणतो, अर्णव राजेश शिर्के, तुझ्या बहिणीचा हा विश्वास हीच माझी ढाल आहे, तू माझं काहीही बिघडवू शकत नाही. तर थोड्या वेळाने अंजली घरी येते. ती घरी आल्या आल्या अर्णव ईश्वरी यांना भेटायला येते. देवदर्शन कसं झालं वगैरे हे सगळं ती सांगत असते. तेवढ्यात तिथे आकाश येतो. आकाश म्हणतो, अरे काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं, दिवाळी जवळ आली आहे, दिवाळीची काहीच तयारी करली नाही तुम्ही अजून. या वर्षीची दिवाळी एकदम छान साजरा करायची आपल्याला. अंजली म्हणते, अर्णव या वर्षी तू घर सजवायचं आहे. ईश्वरी म्हणते, चालेल ना, मला घर सजवायला खूप आवडतं. अर्णव म्हणतो, मी सिंदोर, अगं मला विचारलंस का तू, मला मजा येते की नाही? तू स्वतःहून ठरवून मोकळी झालीस. हे डेकोरेशन वगैरे मी करणार नाही, मला नाही जमत हे सगळं. अंजली म्हणते, मी तुझं काही ऐकणार नाहीयेस, लहानपणी सगळं करायचंच ना, आत्ता पण करायचे तुला. या वर्षीचे डेकोरेशन तू करायचेस आणि ही माझी ऑर्डर आहे. ईश्वरी म्हणते, चालेल आम्ही करू. सगळे फोर्स करतात म्हणून अर्णव होकार देतो. तर थोड्या वेळाने ईश्वरी दिवाळीसाठी काय काय सामान लागणार आहे, किराणा लागणार आहे याची लिस्ट बनवते. ईश्वरी अर्णवला म्हणते, अर्णव सर अहो हे मोबाईल जरा बाजूला ठेवा आणि जरा हे दिवाळीचं काय काय सामान आणायचं याची लिस्ट काढायला मदत करा, म्हणजे कसं आहे ना उद्यापासून आपल्याला तयारीला लागता येईल. अर्णव म्हणतो, तू जे करतेस ना ते मी आधीच सुरू केले, ऑनलाईन शॉपिंग सुरू केले. ईश्वरी म्हणते, अहो असं AC रूममध्ये बसून असं शॉपिंग करण्यामध्ये मजा नाही येत, असं बाहेर जायचं, गर्दीमध्ये जायचं, मी खूप मजा येते, पण तुम्हाला काय कळणार ती मजा. अर्णव म्हणतो, चालेल मी येतो उद्या तुझ्यासोबत, आपण जाऊ शॉपिंगला. ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी पुन्हा लिस्ट बनवायला बसते.
तर दुसऱ्या दिवशी अर्णव ईश्वरी हॉलमध्ये बसून कंदील बनवत असतात. सगळ्यांची दिवाळीची लगबग चालू झालेली असते. वल्लरीचे टोमणे चालू होतात. अविनाश तिला गप्प बसायला सांगतो. ईश्वरीची एक बट तिच्या चेहऱ्यावरती येत असते. अर्णव ती बट बाजूला करतो. सगळे त्या दोघांना चिडवतात. लावण्या तिथे आलेली असते. लावण्याने सगळं पाहिलेलं असतं. तिच्या जीवाची आग आग होत असते. लावण्या सगळ्यांना आवाज देते आणि हॅपी दिवाळी विश करते, पण तिला सगळे बघून नवघेतल्यासारखं करतात. वल्लरी धावत तिच्याकडे येते आणि तिला हॅपी दिवाळी विश करते, मिठी मारते. अर्णव ईश्वरी यांचा कंदील तयार झालेला असतो. सगळे त्या दोघांचं कौतुक करतात. थोड्या वेळाने ईश्वरी अर्णव पूर्ण घर सजवत असतात. लायटिंग, पडदे सगळं ते अरेंज करत असतात. अर्णव शिडीवर चढून पडदे लावत असतो आणि ईश्वरी त्याला गाईड करत असते. कुठे कोणते पडदे आले पाहिजे हे सांगत असते. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मी सिंदूर, मला सगळं कळतं, गप्प बस. ईश्वरी म्हणते, तुम्हाला सगळं कळतं ना, मग मी जाते. ईश्वरी जात असते. तिच्या हातामध्ये पडदे असतात. ते पडदे ओढले जातात आणि अर्णव खाली पडतो. अर्णव ईश्वरीच्या अंगावर पडतो. दोघंही एकमेकांकडे प्रेमाने बघत राहतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की लावण्या ईश्वरीला म्हणते, तू माझ्या अर्णवच्या गळ्यात पडलीस आणि त्यामुळे तो तुझ्यासोबत राहतोय. तसं बघायला गेलं ना तर अर्णव अजूनही माझा आहे आणि माझाच राहणार आहे, या लावण्याचा राहणार आहे. ईश्वरीला वाईट वाटतं. ती रूममध्ये येते आणि रडत विचार करत असते. अर्णव तिथे येतो. अर्णव म्हणतो, अगं ईश्वरी, आपण एवढे सगळं जबाबदारी घेतली आहे ना, ती पूर्ण करायला हवी. चल लवकर, डेकोरेशन करायचं आहे, अर्धवट ठेवायचं नाही आहे. ईश्वरी म्हणते, मला अशी भीती वाटते की काही गोष्टी अर्धवटच राहतील. अर्णव तिला समजवतो आणि खाली घेऊन येतो. थोड्या वेळाने ईश्वरी डेकोरेशन करते आणि किचनमध्ये जात असते. तेवढ्यात तिथे राकेश येतो. राकेश म्हणतो, मिस जिलेबी. राकेश ईश्वरीकडे येतोय. ईश्वरी पुरती घाबरलेली असते.